हरनाळा या ठिकाणचं दर्शन दाखवतो करून. अं, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथं उभे होते एक वेळेस. इथे काय जवळ काय वस्ती नाही कोणती, फक्त मंदिरच आहे. हे श्री चक्रधर स्वामी मंदिर हरनाळा राहेर.
पालखी टेम्पोत आहे. हा.
मध्ये इकडं असा हा आहे बसायला आवडते काही नाही, छान आहे हवा खाला. अं, वाचून दाखवतो चला. हरनाळा मंदिर छोटासा आहे, बरं मस्त आहे. तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. भरपूर लांब आलाय. चला चला लवकर लवकर करा.
नागपत कराते नारियल परिशिला
सुपारीची
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचे बारा वर्ष या ठिकाणी वास्तव्य असताना येथे स्वामीच्या महत्त्वपूर्ण लीळा घडल्या. वामनपेटी या ब्राह्मणाच्या मृत पत्नीस जिवंत करणे, मृत्युंजय स्थान.
बरं काय भाऊ, नांदेड राहेर बारा वर्ष राहेरला बरं का, मी सांगायलो नांदेड राहेर बारा वर्ष इथं वीसच दिवस इथं आहे.
सांगा बाबा.